नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा, लोकप्रश्न सह Maharashtra news bulletin मध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण पाहतोय बीड जिल्हा असो, संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी हे सगळे जिल्हे असो, या ठिकाणी तिथले ठेवीदार आणि मल्टीस्टेटवाल्यांनी घातलेलं थैमान आणि त्याचा परिणाम म्हणून आज वैजापूरच्या ठेवीदारांनी कुटे यांची प्रॉपर्टी, एक कंपनी स्वतःच्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला.
बाहेर खाली आहे का पेंट आहे का इथं? आज या वाळूजमध्ये डी एन आर कंपनी हे आज ताब्यात घेतली आहे आम्ही. आमच्या ज्ञानराधामध्ये नव्वद कोटी ही ठेव आहे. हा पूर्ण श्रीरामपूर तालुक्याची फक्त एका संस्थेची. आ, इथं हे वैजापूरचे आहे, त्यातही हे जे जवळजवळ पंधरा लाख रुपये त्यांचे, तर असे पैसे आहे. आज ही कंपनी आम्ही ताब्यात घेतली आहे. ही या कंपनीमध्ये आजपासून ताबा आमचा आहे. आ, तुम्ही कोणीच उद्यापासून इथं येणे नाही, बरोबर? जर इथं आले, कळलं का? कळलं का? जर इथं आले तर आम्ही कायदेशीर तुमच्यावर कारवाई करू, नाहीतर तुम्हाला जर इथं थांबायचं असेल तर आमच्या ठेवीदारांचे पूर्ण पैसे तुम्ही द्यायचे आणि इथं थांबायचं. हे जर तुम्हाला मान्य असेल तर आम्हाला याची काय गरज नाही. आम्हाला आमच्या पैशाची गरज आहे, आमच्या ठेवीची आम्हाला गरज आहे. आम्हाला ही कंपनी घेऊन आम्हाला काय करोडो रुपये लागत नाही तुमची. आलं लक्षात? आमची ठेव आम्हाला पाहिजे. याच्यासाठी आज आम्ही इथं ही कंपनी, हे कुलप, या चाव्या सगळे आम्ही घेऊन जात आहे.
नियमानुसार ही गोष्ट नाही व्हायला पाहिजे, कायद्यानुसार ही गोष्ट नाही व्हायला पाहिजे, कारण कायदा हातात घेणं हे चुकीचं आहे आणि प्रत्येक नागरिकांनी या गोष्टीचं पालन केलं पाहिजे. कारण जे काय व्हायचंय आता एम पी आय डी ॲक्टनुसार या कुटेच्या सर्व प्रॉपर्टीज ताब्यात घेतल्या जाणार आहेत. फक्त त्याला थोडासा वेळ लागू शकतो, जो काही वेळ लागेल ती प्रोसेस आहे, त्या प्रोसेसचा भाग आहे हे. पण मागच्या एक महिन्यापासून कुटे पोलिसांच्या ताब्यात, बीड पोलिसांच्या आहेत. त्याच्या अगोदर त्यांना पी सी आर झाला, त्याच्यानंतर एम सी आर झाला, त्याच्यानंतर परत त्यांना जालना पोलिसाकडे घेऊन घेण्यात जाण्यात आलं. जी चूक बीड पोलिसांनी केली होती तशाच प्रकारची चूक जालना कोर्टामध्ये दिसली आणि जालना कोर्टाने पोलिसांच्या या सगळ्या गोष्टीवर ताशेरे ओढत कुटेंना परत बीडच्या कारागृहात पाठवायला सांगितलं. कारण की इंटर डिस्ट्रिक्ट ट्रान्झिट जे असतं ते ट्रान्झिटची प्रोसेस बरोबर नव्हती, अटक करण्याचं टायमिंग बरोबर नव्हतं, अटक करण्याचं कारण बरोबर नव्हतं. या गोष्टी परत कोर्टाने निदर्शनास आणून दिल्या आणि कुटेंना बीडमध्ये पाठवलं. आता ही सगळी जी घटना झाली जालन्या जालन्यामध्ये, जिचं की थोडीशी तांत्रिक अडचण आहे, पण हे असताना आणखीन एक गोष्ट ठेवीदारांना लक्षात ठेवायला पाहिजे की जालना पोलीस ठेवीदारांना सांगत होते.
सगळ्यांच्या कंप्लेंट घेणार आपण, एकही व्यक्ती असा सोडणार नाही. तुम्ही आला तर तुमची कंप्लेंट झाली नाही असं कधीही होणार नाही.
साहेब, कंप्लेंट सगळ्यांची
आपल्या माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी क्लिअर कट आदेश केलेले आहेत.
बरं साहेब, सेपरेट गुन्हे दाखल करून घ्या ना.
बिलकुल तुमच्या तुमच्या मनानुसार तुम्ही ज्या पद्धतीने तुम्ही ठेवी ठेवलेल्या आहे, ज्या पद्धतीने बिलकुल तुम्ही तुमच्या ठेवी जेवढे तुम्ही ठेवलेले आहेत, तुम्हाला गुन्हे दाखल करायचे, शंभर टक्के तुमचे गुन्हे दाखल होणार.
नाही, पण साहेब चांगले बोलतात का? साहेबाला मी कॉल केला होता दोन तीन वेळेस.
ज्यावेळेस कुटेंना कोर्टात घेऊन गेले गेले आणि ज्यावेळेस ज्या पोलीस स्टेशनमधून कुटेंना कोर्टात घेऊन जात होते त्यावेळेस जे पोलीस अधिकारी होते ते पोलीस अधिकारी ठेवीदारांची समज काढत होते आणि त्यांना हे समजून सांगत होते की प्रत्येक ठेवीदाराचा गुन्हा नोंद करून गेला घेतला जाईल आणि आम्ही आमच्या परीने परखड आणि कणखर तपास करू. मागच्या आठ नऊ महिन्यापासून कुटेंचं ते फेसबुक लाईव्ह आणि ते येऊन बोलणं आणि मी हे करतो असं करतो पैसे येतील म्हणणं, आणि आता कुठंतरी वाटायला लागलं हे फॉरेन फंड किंवा हे सगळ्या गोष्टी हा जमला आहे. आणि त्याच्याचबरोबर ठेवीदारामध्ये ही पण चर्चा आहे, आम्ही ज्यावेळेस ठेवीदाराला बोलतोय की नाही आता फक्त कुटेच्या प्रॉपर्टीज विकूनच आमचा पैसा मिळू शकतो. जर ही गोष्ट असेल प्रॉपर्टी विकून मिळणं तर त्याच्यासाठीची कायदेशीर प्रक्रिया होणं जरुरी आहे. प्रॉपर्टी विकली जाईल, ज्या प्रॉपर्टीवर लोन आहे त्या प्रॉपर्टीज बद्दलचा विचार वेगळा, ज्या प्रॉपर्टी क्लिअर टायटल आहे त्या प्रॉपर्टीबद्दलचा विचार वेगळा. या सगळ्या गोष्टी पोलिसांनी तपास करून सगळ्या शोधून काढल्या पाहिजेत. हे जरी सगळं खरं असलं, ठेवीदारांचे पैसे मिळणं तितकंच जरी गरजेचं असलं तरी पण आज जो ठेवीदारांनी जो काही प्रकार केला आहे किंवा त्या कंपनीवर जाऊन ताबा घेणं, तिथल्या कर्मचाऱ्यांना बोलणं आणि ती कंपनी आजपासून आमच्याच मालकीची आहे असं म्हणणं हे मात्र कायद्याला धरून नाही. आता पैसा वसूल होईल, ठेवीच्या वसूल ठेवी वसूल व्हायला पाहिजे या याच्याबद्दल कोणाचंही दुमत नाही, पण हे करत असताना ठेवीदारांनी त्यांना स्वतःनाही कायदेशीर अडचण येणार नाही ना या गोष्टीचा विचार केला पाहिजे. कायदेशीर मार्गाने मात्र तुम्ही प्रयत्न करा, कायदेशीर मार्गाने भांडायलाच पाहिजे. समजा एखादा ठेवीदार आहे, त्यांनी एकशे छप्पन तीन मध्ये गुन्हा दाखल केलेला असू द्या किंवा मग त्यांनी स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दिलेली असू द्या, ज्यावेळेस कुठे च्या प्रकरणामध्ये कोर्टामध्ये आपण त्यांना मांडलं जातं त्यावेळेस त्यांचे स्वतःचे वकील, सरकारी वकील हे सगळं असताना ठेवीदारांनी आपले स्वतःचे पण वकील त्या ठिकाणी ठेवावे, जेणेकरून की आपल्या वकिलाला पण आपली बाजू मांडता येईल. इथपर्यंत ठीक आहे. त्याच्या पुढे जाऊन जर समजा इथं आपल्याला वाटत असेल तर सर्व ठेवीदारांनी एकत्र येऊन हायकोर्टामध्ये मूव्ह करावी, जेणेकरून की जसं माझी जाऊन केलंय अशा टाईपची अशा प्रकारची मूव्ह करावी. या सगळ्या गोष्टी कायद्याला धरून आहेत. पण जरी ठेवीदारांचे पैसे अडकलेले, जरी ठेवीदार त्रस्त आहे, आपण रोज बघतो या सगळ्या गोष्टी, आणि जरी ठेवीदारांची पैसे मिळेल की नाही याच्याबद्दलची खूप द्विधा मनस्थिती आहे, हे जरी सगळं खरं असलं तरी मात्र ठेवीदारांनी अशा प्रकारचं पाऊल उचलू नये, कारण हे कायद्याला धरून नाही.